दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे की माळशिरस तालुक्यातील पिलीव या ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या शाखा उद्घाटनाकरता म्हणून पालकमंत्री जयकुमार गोरे, माजी आमदार राम सातपुते आणि माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर हे एकत्र आले होते आणि त्यांनी पिलीव इथे मोठा कार्यक्रम यावेळी आयोजित करण्यात आला होता. आणि या कार्यक्रमामध्ये या ह्याच्यामध्ये पिलीव जिल्हा परिषदचे सदस्य जे आहेत गणेश पाटील, याचबरोबर तिथले सरपंच नितीन मोहिते आणि मोहिते पाटील गटाचे अनेक कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला. गेल्या काही दिवसापासून पालकमंत्री जयकुमार गोरे, माजी आमदार राम सातपुते आणि रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी माळशिरस तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात फिल्डिंग लावण्यास सुरुवात केलेली आहे. लोकसभा निवडणुकीच्या वेळी धैर्यशील_मोहिते पाटील यांनी भाजपचा त्याग केला आणि शरद पवार यांच्या राष्ट्रवादीची उमेदवारी घेऊन रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा पराभव केला. तेव्हापासूनच भारतीय जनता पक्ष आणि मोहिते पाटील यांच्यामध्ये मोठ्या प्रमाणात राजकीय संघर्ष सुरू आहे. त्यातच भाजपचे विधान परिषदेचे सदस्य असणारे आमदार रणजितसिंह_मोहिते पाटील यांनीही आपल्या पदाचा राजीनामा दिलेला नाहीये. वास्तविक पद्धतीने लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपचा प्रचार केला नव्हता, त्यामुळे त्यांच्यावरही मोठ्या प्रमाणात राग हा भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांचा, पदाधिकाऱ्यांचा आहे. आणि राम सातपुते हे सतत मोहिते पाटील यांची पक्षातून हकालपट्टी करावी अशी मागणी करतायत. आणि आता माळशिरस तालुक्यामध्ये भारतीय जनता पक्षाने मोहिते पाटील यांना शह देण्याकरता म्हणून मोठी व्यूहरचना आखलेली दिसतेय. भारतीय जनता पक्षाचे वरिष्ठ जे आहेत ते मोहिते पाटील यांच्याबद्दल काहीच बोलत नाहीयेत किंवा कुठली ॲक्शन पण घेत नाहीयेत. मात्र ग्राउंड लेवलला माळशिरस तालुक्यामध्ये पालकमंत्री जयकुमार गोरे, रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि राम सातपुते यांनी मोठ्या प्रमाणामध्ये भारतीय जनता पक्षाची ताकद वाढवण्यास सुरुवात केलेली आहे. अनेक कार्यक्रम सातपुतेंच्या नेतृत्वाखाली घेतले जात आहेत, भव्यदिव्य उपक्रम राबवले जात आहेत आणि याला चांगली गर्दी पण असते. आणि जयकुमार गोरे हे मतदारसंघामध्ये राम सातपुते यांना ताकद देत आहेत आणि पुन्हा जनतेतूनच ते निवडून यावेत अशा पद्धतीनं माळशिरस तालुक्यामध्ये फिल्डिंग लावली जाते आहे. माळशिरस तालुका हा मोहिते पाटील यांचा बालेकिल्ला आहे आणि त्यांच्या मदतीनं इथं उत्तम जानकर हे आमदार झालेले आहेत. खरं तर ते मोहिते पाटील यांचे कट्टर विरोधक होते, मात्र त्यांनी लोकसभा निवडणुकीमध्ये मोहिते पाटलांची साथ केली आणि विधानसभेला मोहिते पाटलांनी जानकर यांना साथ करून त्यांना आमदार केलेला आहे आणि राम सातपुते यांचा पराभव झाला होता. आता भारतीय जनता पक्षाचं राज्यात सत्ता आहे, devendra fadnvis मुख्यमंत्री आहेत आणि ते राम सातपुते यांचे त्यांचे संबंध अत्यंत चांगले आहेत आणि फडणवीस हे सुद्धा राम सातपुते यांना माळशिरस तालुक्यामध्ये साथ करतायत. आता ह्या त्रिमूर्ती जी आहेत म्हणजे मोहिते पाटील यांच्या विरोधातले निंबाळकर, गोरे आणि सातपुते यांनी माळशिरस तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात ताकद वाढवण्यास सुरुवात केलेली आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये सातपुते यांनी स्वतः चांगली टक्कर दिली होती आणि आता मोहिते पाटील यांच्या बालेकिल्ल्यामध्ये पुन्हा एकदा भारतीय जनता पक्षाचा झेंडा उंच करण्याचा प्रयत्न केला जातोय. या कार्यक्रमामध्ये बोलताना जयकुमार गोरे यांनी मोठ्या प्रमाणामध्ये विरोधकांवर टीका केली, त्यांच्यावर सध्या आरोप केले जातात, त्याला उत्तर दिलं. काय म्हणाले पालकमंत्री जयकुमार गोरे, पहा.
की त्याला पाच कोटी रुपयाचा निधी जयकुमार गोरे देणार, लक्षात असू द्या, पाच कोटी रुपयाचा. पहिल्या वर्षी दोन, दुसऱ्या वर्षी दोन, तिसऱ्या वर्षी राहिलं नाही. प्रत्येक वर्षी रामभाऊ दोन कोटी धरून चालला. त्यामुळे बिलकुल चिंता करू नका. या गावाला काही लागेल ते द्यायची भूमिका आहे. पण मी काय जाताना मागणार आहे तुम्हाला? काय काय एवढं सगळं काम करायचं ग्राम विकास खात्याकडे, तर ग्रामपंचायत पाहिजे का नको? पाहिजे का नको सांगा मला. मग ती ग्रामपंचायत आपल्याकडेच आहे. आता सरपंच झाला म्हणजे राहिले का? आणि पाटील बी मागं आहेत, बाकी सगळेच आहेत. मागची जुनी टीम आहे, बाकी सगळी जुनी. जुने पाटील कुठे जुने पाटील म्हणते भाऊ म्हणजे नव्या सगळे नवीच नावं घेतात आणि भाऊ आमच्याकडे बघा. शेवटी एक लक्षात घ्या, जुनी नवी सगळी मिळून आपण ताकदीने काम आपण करायचं आणि पुढे जायचंय. म्हणून माझी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना विनंती आहे, आपण सगळ्यांनी मिळून ताकदीने काम करू आणि या गावाचा विकास करू, परिसराचा विकास करू. आमच्या रामभाऊंनी सांगितलं की याला नगरपंचायतीचा दर्जा पण आपण मिळवून देऊ. आता जे जे काय पुढे करायचं ते बघू, पण एवढ्या लवकर माझ्या ग्रामविकास खात्याकडून रामभाऊ काढू नका, कारण त्याला मी मजबूत आहे. आणि जेव्हा मी नसेल तेव्हा जावा तिकडे तुम्ही, काय अडचण नाही नगर विकास केला. आता मी आहे ना इथं, ग्राम विकास खात्याकडून काय कमी पडणार नाही, अशा पद्धतीची भूमिका आपण घेऊ. पण माझी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना विनंती आहे की आपल्या लोकशाहीने खूप मोठी ताकद आपल्यामध्ये निर्माण केलेली आहे, खूप मोठी शक्ती तुमच्या मतामध्ये आहे आणि आपलं मत हे योग्य ठिकाणी गेलं पाहिजे. आपलं मत चांगल्या माणसाच्या पाठीशी राहिलं पाहिजे. एक नेतृत्व जर पाच वर्ष मागं गेलं, एकदा पाच वर्षासाठी एखादं नेतृत्व चांगलं बाजूला गेलं तर गावाचा दहा दहा वर्ष पंधरा पंधरा वर्षाचं नुकसान होतं, ते होऊ नये याची काळजी आपण घ्यावी, एवढंच या ठिकाणी मी आपल्याला सांगेन. बाकी अजिबात चिंता करायचं काम नाही. पाटील आपल्या सगळ्या सहकार्यांना आणि माझ्या जुन्या सगळ्या सहकार्यांना माझं एवढंच सांगणं आहे, बाकी अजिबात चिंता करू नका. या भागात आताशी गाडीला चावी दिलेली आहे, चावी दिलेली आहे, पण माझ्या गाडीची चावी ही कधी थांबणारी नाही. या भागामध्ये ज्या पद्धतीचं राजकारण चालू आहे त्या सगळ्या राजकारणाला आपल्या सगळ्यांना मिळून आपल्याला लढायचं आहे आणि त्यासाठी आपण सगळ्यांनी पुन्हा एकदा रामभाऊच्या पाठीशी उभं राहावं, गावातल्या सगळ्या नेतृत्वाच्या पाठीशी उभं राहावं अशा पद्धतीची विनंती या निमित्तानं करतो. अनेक नेते बसले आणि भाषण चालू झालं आणि मी कोणाचंच नाव घेतलं नाही. माझी विनंती आता होऊन गेले सगळं.